नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनेलवर. माझ्यासोबत घडलेली ही एक खरी घटना आहे. माझी बायको माहेरी रुसून गेली होती आणि खूप दिवस झालं ती येत नव्हती. घरी माझ्या आई वडील आणि मी राहायचो. काम केल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. मी गावामध्ये रिक्षा चालवत असायचो. माझ्या एक शेजारीन राहायला होती, तिचं नाव माधुरी. ती मला खूप चांगलं बोलत असायची. एक दिवशी तिचं पण घरी कोणी नव्हतं. मी रिक्षामध्ये गाणे ऐकत बसलो होतो. अचानक ती आली. बोलता बोलता आमच्यामध्ये खूप काही झालं. मग मी तिथे चालू झालो. शेजारच्या माधुरीला रिक्षामध्ये मी काय केलं आणि मग तिथून पुढे रोजच माझं आणि तिचं कुठं कुठं काय काय होऊ लागलं, ती सगळी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. चला तर मग ह्या कथेला सुरुवात करूया. नमस्कार, माझं नाव निलेश आहे. मी 30 वर्षांचा अगदी तरुण, दिसायला देखणा रांगडा तरुण होतो. पहिल्यापासून मला व्यायामाचं खूपच वेड होतं. माझी बायको जी होती ती आमच्या जवळच्या नातेवाईकातली होती, म्हणजे माझ्या मामाचीच ती मुलगी होती. लग्नाला अगदीच काहीच महिने झाले होते. आमच्यामध्ये वाद व्हायला सुरुवात झाली. याला कारणीभूत पण माझ्या मामी होत्या. त्यांना इकडे द्यायचं नव्हतं. मात्र माझ्या मामानी जुने नाते संबंध चांगले राहतील आणि माझ्या बहिणीच्याच घरी माझी लेक द्यायची म्हणून माझ्या मामाने त्यांची मुलगी मला दिली होती. खूप चांगलं होतं. मात्र माझी बायको ती नेहमी घरात भांडण काढायची. सुरुवातीला काही दिवस खूप चांगलं आमचं चाललं होतं. अचानक जणू तिला काही झालं. ज्यावेळेस सारखा आईचा फोन यायचा त्यावेळेस ती भांडण करायची आणि मला इथे राहायचं नाही असं ती म्हणायची. सुरुवातीला मी लक्ष दिलं नाही. नंतर हे रोजचंच होऊ लागलं. मी दिवसभर रिक्षाचालवून घरी यायचो. संध्याकाळ आली की बायकोची कटकट. काही दिवसात सगळं व्यवस्थित होईल असा मी विचार करत होतो. मात्र तसं काहीच झालं नाही. बायको नेहमीच भांडत असायची. मग काय, नंतर माझ्या मामा पण माझ्यावर ओरडू लागले, तुझ्यामुळेच घरात भांडण होतात, कामधंदा करत नाही, नुसतीच लग्नापुरतं दाखवलं, मी हे करतो मी ते करतो. शेवटी मामा आणि मामी नेऊन खूप मोठी भांडण झाली आणि माझ्या बायकोला घेऊन ते त्यांच्या घरी गेले. मी काही दिवस खूपच टेन्शनमध्ये होतो.
काही दिवस मी घरी बसलो. माझी बायको म्हटली, मला घटस्फोट पाहिजे आहे. असंही तुझ्याकडून मला जरासुद्धा सुख भेटत नाही. रात्रभर मी नुसती आशा करते, पण खरंच तुझ्याकडून माझं काहीच भागत नाही. त्यावेळेस माझ्या मामी पण म्हटल्या की तुमच्या घरी मुलगी देऊन मुलीचं वाटोळं झालंय. माझा मामा पण आईला आता बोलत नसायचा. नातेवाईक पण जास्त येत नव्हते. सगळ्यांना आमच्याच घरी चुका आहेत आणि आम्हीच गुन्हेगार असल्यासारखं सगळे वागायचे. ह्या गोष्टीचा घरातल्यांना, माझ्या आईवडिलांना खूप त्रास झाला. मी आता जास्त दिवस आठवडाभर घरातच थांबत होतो. सारखा विचार डोक्यात तोच यायचा. मात्र काम केल्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून मग मी रोज आता रिक्षा चालवू लागलो. आमच्या शेजारीच माधुरी वहिनी म्हणून होती, जी आधी बाहेरगावी राहायला होते. मात्र काही दिवसांपूर्वीच त्या इथे त्यांच्या शेजारच्या घरी आल्या. तिचं आणि आमच्या घरातल्या म्हणजे आईचं खूप चालायचं. मला पण ते खूपच चांगल्या बोलायच्या आणि नेहमी भाऊजी भाऊजी म्हणायच्या. घरी काही गोडधोड केलं तर त्या आम्हाला अजिबात विसरायच्या नाहीत. घरी गोडधोड केलं की लगेच आणून द्यायच्या आणि हे धरा तुमच्या आवडची भाजी अशी म्हणायच्या. त्यांच्याशिवाय आता आम्हाला कोणीच चांगलं राहिलं नव्हतं. शेजाऱ्यांशी पण चांगलीच भांडण व्हायची. एक दिवशी झालं असं, काही कामानिमित्त त्यांचे मालक तर बाहेरच असतात. गेले 2 महिने ते काही आले नाहीत. त्यावेळेस त्या आमच्या घरी आल्या होत्या. घरी आई पण नव्हती आणि बाबा पण नव्हते. सगळे माझी मोठी बहीण आहे, जी मुंबईला राहते, तिच्याकडे गेले होते. तिच्याकडे गेले की चांगले 2-4 दिवस ते राहायचे. मी मात्र एकटा होतो. सुरुवातीला ते जातच नव्हते, कारण की मी एकटा असल्यामुळे तुझ्या जेवणाची खूप तारांबळ होते असं ते म्हणायचे. पण ती माधुरी म्हटली, अहो मी देईन ना त्यांना सकाळ संध्याकाळ जेवणाचा डबा, तुम्ही कशाला काळजी करताय, तुम्ही जावा, असं ती शेजारची माधुरी म्हटली. मी घरी होतो, पण जेवण होईस्तोपर्यंत काय करायचं म्हणून मी रिक्षामध्येच गाणे ऐकत बसत असायचो. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. संध्याकाळचे 8 वाजले होते. मी तसा 6 वाजता गावातून रिक्षाचालवून घरी आलो होतो. दारासमोर रिक्षा लावायचो आणि घरात पण जावं वाटायचं नाही. एकट्याला मनच लागत नव्हतं आणि मी मोबाईल पाहतच रिक्षामध्ये बसलो. असाच खूप वेळ गेला. मला पहिल्यापासून व्यायामाचं वेड होतं, त्यामुळे शरीर पण माझं धनदाकट धिप्पड होतं. अगदी सहज कोणी पण पाहून मला म्हणेल की मी जणू काही पैलवानच आहे, असंच माझी शरीररचना होती. मी रिक्षामध्येच पाठीमागच्या सीटवर बसलो होतो. कानात हेडफोन घातला होता, त्यामुळे मला काहीसुद्धा ऐकू आलं नाही. त्याच वेळेस त्याचवेळेस त्या शेजारची माधुरी वहिनी मला जेवणासाठी बोलवायला आल्या होत्या. घरात मात्र मी दिसलो नाही. त्या जात असताना अचानक त्यांनी मला पाहिलं आणि जवळ आल्या. अहो भाऊजी, काय करताय? किती आवाज दिला मी. मी म्हटलं की मोबाईल पाहत होतो. त्यावेळेस ती म्हटली की काय, कसला विचार करताय? मी म्हटलं नाही. कानातला हेडफोन काढत मी म्हटलं, अहो गाणे ऐकत होतो, पिक्चर म्हटलं एखादा बघावा. ती म्हटली होय का? मी म्हटलं काय झालं, आवाज पण देईना आणि घरात पण कोण दिसलं नाही. बरं सरका पलीकडंच म्हणून तिने मला बाजूला सरकायला लावलं आणि ती पण तिथेच रिक्षामध्ये बसली. काय हो, खरंच म्हणताय ना? मी म्हटलं नाही हो, मी नाही कशाचा विचार करत. काय हो, बरं जाऊ द्या, भूक लागली का नाही? मी म्हटलं हो. त्या तिथेच बसल्या होत्या. ती गाऊनवर होती. गाऊनमध्ये खूपच सुंदर आणि देखणा दिसत होत्या. पण माझ्या मनात त्यांच्याविषयी तसले काही विचार नव्हते. मी खूप चांगले त्यांना समजायचो आणि त्या पण मला चांगलं समजत असतील असा माझा विचार होता. शेजारी बसल्या होत्या. बोलता बोलता ती मला म्हटली, काय मग तुमची बायको येते की नाही माघारी? फोन केलता की नाही? मी म्हटलं नाही, आता मी तिचा विषय सोडून दिला. ती पण मला फोन करत नाही आणि मी पण तिला फोन केला नाही. त्यावेळेस ती माधुरी म्हटली, हो कशाला सारखं सारखं तिच्या मागे लागायचं आहे, तिला जर नांदू वाटत नसेल तर काय करणार? मी म्हटलं हो, तिला तर काय नांदायचं नाही हे मला पहिल्यापासूनच माहीत होतं, त्यामुळेच असं झालं एवढी भांडण. ती म्हटली जाऊ द्या, भांडणाचं नका टेन्शन घेऊ, आपले आईवडील आहे त्यांनाच नीट सांभाळायचं. बोलता बोलता ती मला म्हटली, एक बोलू का तुम्हाला भाऊजी? मी म्हटलं हां बोला ना वहिनी, काय म्हणताय? भाऊजी, त्या दिवशी तुमच्या मामी आणि तुमची बायको काय म्हणत होती हे मी ऐकत होते आणि सगळ्याच शेजापाजारच्या बाया ऐकत होत्या. मी म्हटलं काय? त्यावेळेस मात्र माधुरी म्हटली की तुम्ही वाटतं तिला सुख देत नाही आणि तिची इच्छा पूर्ण करत नाही, हे खरं आहे का? हे ऐकल्यानंतर मला पण खूपच वेगळं आणि विचित्र वाटलं. मी पण स्तब्ध झालो. त्यावेळेस मी म्हटलं हो नाही तसं काय, मी तर खूपच सुख देतो तिला, पण तिची काही इच्छा असेल वेगळीच. त्यावेळेस ती माधुरी म्हटली हो, पण ह्या बायकांचं तोंड कोण बंद करणार? सगळ्याच वेगळ्याच प्रकारे बोलत होत्या एकमेकींना आणि वाईट साईट बोलायच्या तुमच्याविषयी. पण मला माहीत आहे भाऊजी, तुम्ही खूपच चांगले आहे आणि तुम्ही नक्कीच तिला सुख देत असाल. मी म्हटलं हो, आता लोकांना कोण सांगणार आणि त्यांचं तोंड कोण बंद करणार? आम्ही असं बोलत होतो. खरं सांगायचं म्हटलं, हे ऐकल्यानंतर माझं मन खूपच नाराज झालं होतं की लोकं आपल्याबद्दल काय विचार करतील ह्याचा काही भरोसा नाही. लोकं काय पण बोलायला तयारच असतात. मी मात्र शांतच होतो. त्यावेळेस ते म्हटल्या की जाऊ द्या, नका ती काळजी करू.
बाई गं, हे पण नाहीत आणि 2 महिने अजून येणार नाहीत. मी म्हटलं, का हो, कुठे गेलेत? मी असं म्हटलं तर ती म्हटल्या की कामाला हो. 2 महिने आता माझं कसं व्हायचं काय माहीत. मी म्हटलं, का काय तुमचं कसं होणार? त्यावेळेस ती माधुरी म्हटली की हे बघा, आता मी तुम्हाला म्हणते, आमचे हे नसले की खूप मन होतं हो, पण काय करणार, हे खूप दिवसानंतर येतात. माझी पण खूप इच्छा होते, पण काय करायचं आता, जाऊ द्या. मी म्हटलं, कसली? त्यावेळेस ती म्हटली, तुम्हाला नाही समजायचं. मी म्हटलं, सांगा ना, समजेल मला. त्यावेळेस ती मला म्हटली की अहो, माझी खूप इच्छा होते, असं वाटतं की रात्रभर कोणीतरी जवळ असावं आणि रात्रभर वेड्यासारखं सुख द्यावं, पण काय माझ्या नशिबी सुख मात्र लिहिलंच नाही असंच मला वाटतं. मी म्हटलं की जाऊ द्या, नका काळजी करू, असं म्हणून त्या माझ्या खूपच जवळ आल्या होत्या. आमच्या दोघांमध्ये काहीच अंतर राहिलं नव्हतं. त्यावेळेस त्या जवळ आल्या की माझं पण खूप इच्छा होऊ लागली होती. त्यांच्या अत्तराचा वास अगदीच अंगात भिनत होता. त्या जवळ आल्या आणि मला अगदीच खूपच खेटून बसल्या. क्षणात माझ्या मनातल्या भावना अगदी जाग्या झाल्या. हळूहळू मग त्या रंगात येऊ लागल्या. मग मी पण अगदी लाजलो नाही. त्यांनी माझा हात घेतला आणि त्यांच्याजवळ नेला. त्या म्हटल्या की तुम्ही बघा ना, माझी इच्छा पूर्ण कराल तर. मी म्हटलं की तुमची जर इच्छा असेल तर. असंही रिक्षामध्ये अंधारच होता, शेजापाजारी कोणीच येणार नाही असंच तिथं होतं आणि त्याच्यात रात्रीची वेळ होती. तिच्या पण घरी कोणी नव्हतं आणि माझ्या पण. आम्ही तिथे चालू झालो. खरंच खूपच सुंदर क्षण होता. असं वाटत होतं की आता पण तो क्षण असायला पाहिजे. आम्ही दोघे एकमेकांच्या जवळ होतो. मोबाईल मी बंद केला जेणेकरून कोणाला काही समजू नये. मोबाईल मी बाजूला ठेवला आणि ती मला म्हटली की माझी तर खूप दिवसापासून ही इच्छा होती की तुमच्यासोबत हा सुंदर क्षण जगण्याची. खरंच आता तो क्षण आला आहे, आता थांबू नका. आता मला पण समजू द्या की नक्की तुम्ही मला किती प्रेम आणि सुख द्याल ते. मी म्हटलं, तुम्ही नका काळजी करू, तुम्हाला चांगलाच आनंद देईन आणि एवढं सुख कोणीच दिलं नसेल एवढं मी तुम्हाला देईन वहिनी. त्यावेळेस माधुरी म्हटली, हो, मी तर वाटच पाहत होते. जाऊ द्या, तुमच्या बायकोला तुमची कदर नाही आणि माझ्या नवऱ्याला पण. खरंच तुम्हाला पाहिलं की माझं खूप मन होतं हो भाऊजी, असं ती व्याकुळ होऊन म्हणत होती. मी म्हटलं, आता बोलू नका, आता मला जे करायचं आहे ते मी करणार आहे, असं म्हणून मग मी पण सुरू झालो. आम्ही प्रेमाची वेगळ्याच दुनियेत होतो. एकमेकांच्या सुखामध्ये सुख शोधत होतो आणि आनंद देऊ लागलो. खरंच त्या रात्री असं वाटत होतं की ही रात्र संपूच नये. वेड्यासारखं मी तिला सुख देत असताना तिच्या होणारी अवस्था मला जाणवत होती. मी तिथे सुख देऊ लागलो आणि सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव घेऊ लागलो. आम्हाला कसलंच भान उरलं नाही की कोणी येईल, कोणी पाहिल, कोणी काय म्हणेल. बायको नसल्याचं दुःख मात्र हिच्यासोबत मिळालेला आनंद चांगलाच होता. मी तिला सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊ लागलो. अगदीच आमच्या ह्याने रिक्षात पण अगदी हालू लागली होती. पण आता काय भान राहणार आहे. ती पण खूप आनंदी झाली आणि मी तिला सुंदर क्षणाचे तिथे अनुभव दिले. आमचं हे खूप वेळ चालू झालं आणि शेवटी आम्ही थकून शांत झालो. ती मला म्हटली की खरंच प्रेमाला कसलंच भान नसतं, न जागा समजते न काय समजतं. आज हा क्षण माझ्या आयुष्यात राहील. मी म्हटलं हो. तिथून पुढे आम्ही जेवणासाठी गेलो आणि दोघांनी बसून प्रेमाने एकमेकाला जेवणाचा घास भरवला. पोटभर जेवण केलं. त्यावेळेस रात्री ती मला म्हटली की आजच्या रात्री तुम्ही इथेच मुक्काम करा, अजून खूप काही करायचं आहे. मी म्हटलं हो, आत्ताच तर सुरुवात आहे, बघा पुढे पुढे काय होते. असं म्हणून मी त्या दिवशी शेजारणीला चांगलाच आनंद दिला. पण तिथून पुढे खरी साथीदार तर ती माधुरी झाली. मला पाहिजे तेव्हा आनंद द्यायची आणि मी ती म्हणेल तेव्हा तिला पाहिजे ते द्यायचं. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.